वागळेंवर हल्ला करणाऱ्यांची परेड कधी काढणार? संजय राऊतांचा पुणे पोलीस आयुक्तांना थेट सवाल. गेल्या 10 दिवसांपासून मी संपूर्ण महाराष्ट्रातील गुंड जे शिंदेंच्या पक्षात सामील होत आहेत त्यांना मी जनतेच्या समोर आणत आहे. हे सरकार काय करत आहे? मुख्यमंत्री काय करतायत? पुण्यात निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर हल्ला झाला. पुण्याच्या नवनियुक्त पोलीस आयुक्तांनी गुंडांची परेड काढून मोठा शो केला. मग ज्या गुंडांनी निखिल वागळेंवर हल्ला केला त्यांची परेड कधी काढणार, असा थेट सवाल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुणे पोलीस आयुक्तांना केला. निखिल वागळेंवर हल्ला करणारे कोण गुंड आहेत? कोणत्या पक्षाचे गुंड आहेत? हे डर गए कमिश्नर, परेड तर यांची व्हायला हवी होती. निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर हल्ला करणाऱ्यांवर कारवाई का नाही? मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या गुंडांचं समर्थन करत आहेत. या हल्ला करणाऱ्यांची देखील परेड काढली पाहिजे. त्यांनाही हातात बेड्या घालून रस्त्यावर फिरवा, नाही तरच तुम्ही पोलीस आयुक्त, नाहीतर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते, असा घणाघात त्यांनी केला आहे.
निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, असीम सरोदे यांच्यावर ज्या गुंडांनी हल्ला केला त्यांचं काय झालं? मी परत सांगतो, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे त्या गुंडांचं समर्थन करतायत. काही दिवसापूर्वी म्हणजे 4 दिवसापूर्वी पोलीस आयुक्त पुण्याचे नवीन, त्यांनी एक शो केला, काही गुंडांची परेड केली, कोण मारणे फारणे झारणे बारणे, हाँ, उनका परेड किया और बोला अब एक फोटो बिटो निकालना बंद करो सीएम के साथ, काढा. मग काल या 3 प्रमुख लोकांवर जो हल्ला झाला त्या गुंडांची परेड पोलीस आयुक्तांनी आतापर्यंत का काढली नाही? का त्यांच्यावर राजकीय दबाव आहे? हे शो बंद करा, माझं म्हणणं आहे पोलीस आयुक्तांना, ही नौटंकी बंद करा. वागळे, सरोदे, चौधरी यांच्यावरती हल्ले करणारे जे राजकीय गुंड आहेत त्यांची सुद्धा परेड करा, त्यांना सुद्धा हातामध्ये बेड्या घालून पुण्याच्या रस्त्यावरून फिरवा, तर तुम्ही पोलीस आयुक्त, नाहीतर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.